शारदीय नवरात्र उत्सवमध्ये आपण देवीचा कुळाचार करत असतो. त्याच्यामध्ये येते घटस्थापना, अखंड दिवा, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण, कन्यापूजन, होम हवन, देवीची ओटी भरणं आणि शेवटी देवीची तळी भरणं असे विविध कुळाचार प्रत्येक जाती धर्मामध्ये केले जातात. नवरात्रीमध्ये अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरीही तुम्ही अखंड दीप प्रज्वलन करायचं असतं. जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावता त्याच्या आधी ती जागा स्वच्छ साफ करावी. त्याच्यावर तांदळाने किंवा कुंकवाने तुम्हाला अष्टदल कमल काढून घ्यायचा आहे. तुमच्या घरात जो कुठला दिवा असेल तो घ्यायचा आहे. दिवा फक्त खोलगट असावा. अकरा दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना सव्वा हात अशी आपल्याला वात बनवायची आहे. दिव्यामध्ये आपल्याला तिळीचं तेल टाकायचं आहे. आता दिवा लावत असताना कुठला मंत्र बोलावा? दिव्यात ही एक वस्तू टाकल्याने तुमचा दिवा कधीही विझणार नाही. तर ती वस्तू कोणती आहे, तो मंत्र कोणता आहे, या सविस्तर माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.